आजच्या भागात आपण पाहिलो की मामांना दुर्गाप्पांनी कर्नाटकमध्ये बोलावले असतात, त्यामुळे त्यांना कौल लावायला जातात. तिथे त्यांना कौल काही मिळत नाही. त्यामुळे मामा त्यांच्या गुरुजींना विचारतात व गुरुजी सांगतात की तू जा कर्नाटकला, मी तुझ्या पाठीशी आहे. व मामा कर्नाटकला जायला तयारी करतात. नंतर आपण पाहतो की रंगा पाणी घेऊन येत असतो, तेव्हा त्याच्या पाय मुरगाळून तो खाली पडतो. तेव्हा मामांच्या संगती असणारे घाबरतात. मामा म्हणतात काही घाबरू नका, आपण जाऊ तसेच कर्नाटकला. कर्नाटकला जात असताना परत आकाशवाणी होते. मामांना सांगतात की जाऊ नको कर्नाटकला, अजूनही वेळ गेलेली नाही. मामा म्हणतात दिलेला वचन आपण पूर्ण करायला हवा व ते कर्नाटकलाच निघतात. आता मामा कर्नाटकला पोहोचतात. आता पुढील भागात आपल्याला पाहायचे आहे की मामांची शक्ती खरोखरच जाणार की काय, की त्यांचे गुरुजी त्यांना मदत करतील. तर पाहूया आपण पुढच्या भागात काय घडणार आहे ते. तर पाहायला विसरू नका पुढचा भाग.